नमस्कार, हे आहे जाईचं पान. जाई जाई तोंड जाई. ह्या ऋतूमध्ये बऱ्याच लोकांना पित्त वाढतं आणि त्याच्यामुळे मलावष्टंभ, मलावष्टंभ म्हणजे पोट साफ न होणं आणि त्यातनं उत्पन्न झालेली किंवा जागरणातनं उत्पन्न झालेलं मुखपाक, मुखपाक म्हणजे तोंड येणं, तोंडाच्या आतमध्ये जिभेच्या आजूबाजूला, जिभेच्या खाली, ओठांच्या आजूबाजूला बारीक बारीक जखमा होतात आणि त्यामुळे अन्न गिळता येत नाही, काही खाता येत नाही, काही खाल्लं तर ते जीभ भाजली जाते, तोंड भाजलं जातं आणि अन्न गिळता येत नाही, फार दुखतं. अशा वेळेस हा जाईचा पाला आहे जो चावायचा आहे आणि तो चावून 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 त्याचा रस करायचा आहे आणि तो रस त्याचा कवल आणि गंडूश, कवल म्हणजे काय तर तो रस तोंडात धरून ठेवायचा आहे साधारण एक वीस सेकंदापासून तीन मिनिटापर्यंत. त्यातला रस एक मिनिटानंतर थोडासा थुंकायचा आहे आणि त्यानंतर त्याच्या गुळण्या करायच्या आहेत. हे जर जाईचा पानाचा प्रयोग तुम्ही दिवसभरात तीन ते चार वेळा जर केला तर कसल्याही प्रकारचं तोंड ह्याने कमी होतं. निसर्गातली ही आपल्याला फार मोठी दिलेली देणगी आहे. जाई जाई तोंड जाई.